Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? ब्रह्म मुहूर्तावर पूजा करणे शक्य नसेल तर काय करावे? सकाळी सगळ्यांचीच धावपळ असते. कुणाची मुले शाळेत जाणार असतात तर कुणाचे डबे असतात, बाकीची सगळी कामे असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर पूजा करणे शक्य होत नाही. अशा वेळेला काय करावे? आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण दूध तापवतो. कोणी मुलासाठी तर कोणी सवय असते म्हणून दूध तापवतो. आपण एक वाटी दूध बाजूला काढून ठेवायचे. जर घरामध्ये आकडी दूध असेल तर, आकडी दूध म्हणजे कच्चे दूध, पण ते तापवायचे नाही. पण फ्रीजमध्ये ठेवला असेल तर तापवायचे. आणि देवघरात जाऊन देवासमोर दिवा लावायचा आणि दूध निवद म्हणून दाखवायचे, सॉरी नैवेद्य, आणि नमस्कार करावा. त्यामुळे घरातील बाहेर जाणारी माणसे देवापुढे समोर पाया पडून जाऊ शकतात, कारण आपण देवासमोर दिवा लावलेला असतो आणि आपले काम पण चालू असते. आणि नंतर आपली सगळी कामे झाल्यानंतर, मुले शाळेला गेल्यानंतर, घरातली बाहेर गेल्यानंतर आपण निवांतपणे पूजा करावी. सकाळी घाई गडबडीत पूजा केली तर मनापासून होत नाही, म्हणून निवांत आणि शिस्तात केली पाहिजे. सकाळी नऊ नंतर पूजा करावी. तुम्ही कुठली पोथी वाचत असाल तर वाचावे, आरती करावी, नैवेद्य दाखवावा. साडे दहापर्यंत सगळं असं केलं तर आपल्याला निवांत पण होतं आणि घरातल्यांचं पण सगळं शिस्तात होतं आणि तुमची पण घाई गडबड होत नाही. हे बघा, आपण सकाळ सकाळ पूजा करावी म्हणून बसतो तर आपलं मनही लागत नाही, कारण बाहेर जाणाऱ्यांचा नाश्ता द्यावा लागतो. एका घरात जर दोन लेडीज असत्या तर चालतं, पण एक घरात एकच लेडीज असती तर खूप प्रॉब्लेम होत असतो. खूप सकाळी घाई गडबड होते आणि बाहेर जाणारी लोकंसुद्धा चिडचिड करतात आणि आपलं मनसुद्धा पूजेत लागत नाही आणि मग आपणसुद्धा चिडचिड करतो आणि मग आपलं मन पूजेत लागत नाही. म्हणूनच पहिला घरातले, नंतर ना पूजा करा. हे सुद्धा देवाला मान्य आहे. घरातल्यांना उपाशी ठेवून, नाराज करून पूजा करण्यात काही अर्थ नाही. ब्रह्ममुहूर्तावरच पूजा झाली तर झालं असं काही नसतं. आपण सगळं मॅनेज करणे आपल्याच हातात असतं.
Shri Swami Samarth. Video आवडला असता तर सबस्क्राईब करा.